महिलांनो, आता या ॲपवरून घरबसल्या करता येणार लाडकी बहीण योजनेचा अर्ज. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल पद्धतीनं भरता येणार. नुकतीच सरकारनं महिलांना दर महिन्याला 1500 रुपये देण्याची ladki bahin yojana जाहीर केली. या योजनेला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. या योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिलांची एकच झुंबड उडाली आहे. लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आता डिजिटल पद्धतीनं भरता येणार आहे. ही योजना जाहीर झाल्यानंतर काही तांत्रिक कारणामुळे बंद असलेली लाडकी बहीण योजनेचं ॲप सुरू झालं आहे. नारी शक्ती दूत असे या ॲपचं नाव असून ते प्ले स्टोअरवर उपलब्ध आहे. लाडकी बहीण योजनेच्या ॲपमध्ये अद्यापही उत्पन्न आणि रहिवासी दाखल्याचा कॉलम सुरू आहे. मात्र येत्या 2 दिवसात ते अपडेट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे घरबसल्या या योजनेसाठी अर्ज दाखल करता येणार आहे. त्याशिवाय तहसील कार्यालय, अंगणवाडी सेविका, सेतू कार्यालयामध्ये ऑफलाईन पद्धतीनं देखील हा अर्ज दाखल करता येणार आहे. यासाठी आता उत्पन्न दाखल्याऐवजी रेशन कार्ड आणि रहिवासी दाखल्याऐवजी आधार कार्डचा वापर करता येणार आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संपूर्ण प्रक्रियेत महिलांची अडवणूक, दिरंगाईनं किंवा पैशाची मागणी करीत असल्याचं निदर्शनास आल्यास अशा अधिकारी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याच्या सक्त सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्या आहेत. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक व जलद गतीनं होण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी लक्ष ठेवावं. योजनेचे संनियंत्रण करण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात नोडेल अधिकाऱ्याची नियुक्ती करण्यात यावी. कागदपत्रे उपलब्ध करून देण्याच्या निमित्तानं निर्माण होणारे दलाल अजिबात खपवून घेतले जाणार नाहीत, असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं आहे.
मी जाहीरपणे सर्व कलेक्टर आणि विभागीय आयुक्त यांना कालच सूचना दिलेल्या आहेत की आपल्या जिल्ह्यातल्या तहसीलदार असतील, प्रांत असतील, तलाठी असतील, कर्मचारी असतील, बीडीओ असतील, सीओ असतील, या सगळ्यांनी मिळून ही जी योजना आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, ही योजना जी आम्ही जिव्हाळ्याने सुरू केलेली आहे, महिलांची जी काय आर्थिक सहाय्य महिला भगिनींना मिळायला पाहिजे 18,000 रुपये वर्षाला, एक व्यापक विचार ठेवून आम्ही ही योजना केली. त्यासोबत 3 सिलेंडर जे महिला भगिनींना अत्यावश्यक असतात, या ज्या 2 योजना महिला भगिनींसाठी आम्ही केल्या त्या एक अतिशय जिव्हाळ्याच्या पोटी केलेल्या आहेत. आणि म्हणून सर्व प्रशासनाला देखील आमच्या सूचना आहेत की शासन ज्या आत्मीयतेने या योजना सुरू केलेल्या आहेत त्याचा लाभ प्रत्यक्ष महिला भगिनींना मिळाला पाहिजे. त्यांची गैरसोय होऊ नये, त्यांची अडचण होऊ नये, त्यांना कुठेही कुचंबना होऊ नये आणि त्यांच्याकडून कुणीही पैशाची मागणी करता कामा नये.
अशा प्रकारचे सक्त आदेश दिलेत. यामध्ये कोणी लापरवाही करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली जाईल, हे आम्ही सांगितलेलं आहे.
चला तर आता आजच आपल्या मोबाईलवर डाउनलोड करा आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरून सर्व महिलांनी लाभ घ्या. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.